अबोली या मालिकेच्या 15 मेच्या भागामध्ये अबोली आता देवदत्ताच्या घरामधून लपून छपून अंकुशला कॉल करत असते. अंकुश सर कॉल उचला, मला तुम्हाला खूप महत्त्वाचं सांगायचं आहे. पण इकडे अंकुश कामामध्ये बिझी असतो आणि तो अबोलीचा कॉल काही उचलत नाही. तोपर्यंत देवदत्त आता आपल्या बायकोला घेऊन आता कोर्टामध्ये जाण्याच्या आधी पोलीस स्टेशनला येतो आणि तो सांगतो, अबोली शिंदे यांनी माझ्या बायकोची ही हालत केलेली आहे, ताबडतोब अबोली शिंदे यांना अरेस्ट करा. क्रिश म्हणतो, काय अबोली? अबोली असं करणं शक्यच नाही. तितक्यात तिथे अंकुश येतो आणि अबोली असं काही करणार नाही याच्यावरती माझा ठाम विश्वास आहे असं सांगतो. त्यावरती देवदत्त सांगतो, तुम्ही माझ्या बायकोचं स्टेटमेंट घ्या. अबोली आमच्या घरी आली होती, आमच्या घरी येऊन तिने आता हे सगळं केलेलं आहे, याचा सगळा माझ्याकडे पुरावा आहे असं म्हणत देवदत्त आता अबोलीला अरेस्ट करायला सांगत असतो. तोपर्यंत तिकडे दुसरे सिनियर ऑफिसर येतात आणि काय झालं, इतका गोंधळ कसला चाललाय असं म्हणायला लागतात. त्यावरती देवदत्त म्हणतो, अंकुश शिंदे यांची मिसेस अबोली हिने काय केलेलं आहे ते बघा. हिने आत्ता आमच्या घरी येऊन खूप मोठा राडा घातला आणि माझ्या बायकोला मारण्याचा प्रयत्न केला, तुम्ही तिची स्टेटमेंट घेऊ शकता. त्यावरती आता मात्र इकडे देवदत्तला सुद्धा बाहेर आणलं जातं आणि त्याच वेळेला आता मात्र प्रतापला सुद्धा आणलं जातं. प्रताप म्हणतो, हे बघा, या अंकुश शिंदेने माझ्यावरती प्राणघातक हल्ला केला, मला खूप बेदम मारलं. यावरती क्रिश म्हणतो, तुम्हाला कुठे कधी मारलं, आम्ही तर नाही पाहिलं. यावरती बाकीचे कॉन्स्टेबल, लेडी कॉन्स्टेबल सगळे बोलायला लागतात, नाही नाही, यांना कुणीही मारलेलं नाहीये, हे खोटं बोलतायत असं म्हटल्यावरती मग मात्र प्रतापराव खोटा पडला जातो. अंकुश विरोधात कुणीही साक्ष द्यायला तयार नसतं. सिनियर इन्स्पेक्टर म्हणतात, हे बघा, बाकी सगळं जाऊ दे, पण अंकुश तुला अबोलीला अरेस्ट करायला लागेल असं म्हणत आता अंकुशला अबोलीला अरेस्ट करण्याच्या ड्युटीवरती पाठवलं जातं. इकडे अबोली घरी येते. घरी आल्यावरती ती घडलेला सगळा प्रकार सांगते आणि सांगते की आई अहो, मी तिकडे जाण्याच्या आधीच देवदत्तने आपल्या बायकोला मारलं होतं, आपल्या बायकोला मारून त्याने माझ्यावरती आळ घेण्यासाठी खोटा व्हिडिओ तयार केलाय. यावरती रमा म्हणते, अगं असं कसं घडलं? तितक्यात क्रिशचा अबोलीला कॉल येतो आणि तो अबोलीला म्हणतो, अबोली अगं तू देवदत्तच्या बायकोला मारलंस का? अबोली म्हणते, अरे नाही क्रिश, मी तिकडे जायच्या आधीच त्यांनी हे सगळा ड्रामा रचलेला होता, त्यांनी ऑलरेडी हे सगळं घडवून आणलेलं होतं आणि माझ्यावरती आळ घेतलाय. क्रिश म्हणतो, मग तुला आता एक काम करायला लागेल, तुला ताबडतोब तिकडून पळून जायला पाहिजे, कारण ना अंकुश सरांना ड्युटी दिलेली आहे, अंकुश सरांकडे ड्युटी आहे की तुला अरेस्ट करण्याची, ते तिकडे येण्याच्या आधीच तुला तिकडून पळून जायला पाहिजे, कारण जर अंकुश सर तिकडे आले तर त्यांना तुला अटक करण्यावाचून कोणताही पर्याय राहणार नाही, त्यामुळे ताबडतोब तू तिकडून निघ असं म्हणत क्रिश आता अबोलीला पळायला सांगतो. त्यावरती अबोली म्हणते, आई मला ताबडतोब इकडून जायला पाहिजे, कारण मला क्रिशने सांगितलेलं आहे की अंकुश सर मला पकडायला येत आहेत आणि उद्या मला जर कोर्टामध्ये हजर राहायचं असेल तर मला आत्ता इथून जायला पाहिजे, कारण कोर्टामध्ये हजर राहण्यासाठी मला इथून पळणं गरजेचं आहे असं म्हणत अबोली आता रमा आणि इकडे काका यांना सांगून पळण्याचा प्रयत्न करत असताना तिकडे देवदत्त ऑलरेडी हजर झालेला असतो. देवदत्त हजर झाल्यावरती मग मात्र इकडे दार पळून आता रमा अबोलीला पळवून लावणार, तितक्यात देवदत्ताला पाहून आता रमा दार बंद करते. अबोली म्हणते, आई आता काय करायचं? रमा म्हणते, थांब मी बघते काय करायचं ते. त्यावरती सिनियर इन्स्पेक्टर म्हणतात, अंकुश शिंदे काय चाललंय हे? तुमच्याच घरी जर कायद्याचं असं उल्लंघन होत असेल तर त्याला अर्थ तरी काय आहे? हे बघा, लवकरात लवकर तुमच्या बायकोला दार उघडायला सांगा आणि आमच्या स्वाधीन व्हायला सांगा, नाहीतर आम्हाला दार तोडावं लागेल आणि कायदा हातात घ्यावा लागेल. असं म्हटल्यावरती अंकुश आवाज द्यायला लागतो, रमा अबोली दार उघडा, मी ना दार तोडेन नाहीतर, असं म्हणत आता अंकुश दार उघडायला सांगतो. फायनली रमा दार उघडते. अंकुश म्हणतो, मला अबोलीला पकडायचं आलेलं आहे, माझ्याकडे वॉरंट आहे अबोलीला पकडण्याचं. यावरती रमा सांगते, अरे हे सगळं खोटं आहे, तुला वाटतं का अबोली असं काही करेल म्हणून? यावरती अंकुश म्हणतो, रमा मला माहिती आहे की अबोली असं काहीच करणार नाही, पण तरीसुद्धा माझे हात कायद्याने बांधले गेलेले आहेत, मला ताबडतोब तिला अटक करावं लागेल. काका म्हणतात, अंकुश अरे मग ती उद्या कोर्टामध्ये कशी काय हजर राहू शकेल? यावरती अंकुश म्हणतो, काका आपण या विषयावरती नंतर बोलूया, ताबडतोब आत्ता आपल्याला तिला अटक करायला पाहिजे. असं म्हणत अंकुश इकडे तिकडे सगळीकडे शोधायला लागतो, पण कुठेच अबोली दिसत नाही. आता मात्र सगळं घरभर शोधल्यावरती सगळ्यांना चिंता पडते की नक्की अबोली गेली तरी कुठे? घरात असलेली अबोली गायब झाली म्हणून आता देवदत्त चिडतो आणि इकडे तिकडे अबोलीला शोधायला लागतो. पण त्याच वेळेला आता अबोलीचे कपडे घालून मनवा साडी नेसून पळायला लागते. मग मनवा पळायला लागल्यावरती सगळेजण तिच्या मागे जातात. सगळेजण मनवाला पकडायला प्रयत्न करतात, त्यांना वाटते ती अबोलीच आहे. सगळे गेल्यावरती मग आता इकडे रमा आता आतमध्ये येते आणि अबोलीला ट्रंकमध्ये लपवलेलं असतं तिकडून काढते. आणि मग काका म्हणतात, अबोली आपल्याकडे फार वेळ नाहीये, तू एक काम कर बरं, ताबडतोब पळ इथून, कुणाच्याही नजरेला पडू नको, असं म्हणत ते आता अबोलीला पळवून लावतात. अबोली तिकडून पळते तोपर्यंत आता मात्र इकडे सगळेजण मनवाचा पाठलाग करत असतात. मनवाचा पाठलाग करत असताना एका ठिकाणी मनवा जाऊन थांबते. अंकुश म्हणतो, हँड्सअप अबोली, अजिबात जागची हलू नकोस, असं म्हणत तो आता मनवावरती बंदूक रोखून धरतो. तोपर्यंत मनवा मागे वळून पाहते आणि त्या अबोलीच्या ठिकाणी मनवा असल्यामुळे सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. मनवा म्हणते, अबोली वहिनी आत्तापर्यंत तुमच्या तावडीतून सुटून गेलेली सुद्धा असणार आहे. अबोली वहिनीला तुम्ही नाही पकडू शकत, उद्या तिला कोर्टामध्ये हजर राहण्यापासून तुम्ही कुणी रोखू शकत नाही. अबोली वहिनी तुम्हाला कुणाला आता ऐकणार नाही, असं म्हणत मनवाने जबरदस्त डाव खेळलेला असतो.
त्यावरती आता मात्र देवदत्त म्हणतो, तुम्ही सगळेजण अबोलीला वाचवण्याचा प्रयत्न करताय ना, मी तुम्हाला सोडणार नाही. तोपर्यंत इकडे आता पुन्हा एकदा अंकुश घरी येतो. पुन्हा एकदा घराची चौकशी केली जाते, घराची तपासणी केली जाते, पण अबोली कुठेच सापडत नाही. देवदत्त म्हणतो, आता ना तुझी ही वर्दी आहे ना, ही उतरवण्याची तयारी ठेव, असं म्हणत तो अंकुशच्या वर्दीला हात लावतो. त्यावरती अंकुश त्याचा हात बाजूला सारत म्हणतो, खबरदार, तुझे घाणेरडे हात माझ्या वर्दीला लावण्याची तू हिंमत पण करू नकोस, खबरदार तुझे हात लावलेस तर, असं म्हणत अंकुश त्याचा हात बाजूला काढतो आणि म्हणतो, अबोली माझी बायको आहे, मला बरोबर खात्री आहे की अबोलीने कोणतंही कायदा तोडेल असं कृत्य केलेलंच नाहीये, त्यामुळे अबोली उद्या कोर्टात पोहोचणार आणि तू काहीच करू शकणार नाहीस. उद्या कोर्टामध्ये अबोलीच तुझ्या या कारस्थानाचं उत्तर देईल, असं म्हणत तो आता इकडे देवदत्तची चांगलीच खरडपट्टी काढतो. देवदत्त सिनियर ऑफिसरला म्हणतो, बघितलं बघितलं ऑफिसर, या सगळ्यांनी मिळून अबोलीला पळवून लावण्याचं काम केलंय. सिनियर ऑफिसर म्हणतात, तुम्ही काळजी करू नका, त्या स्वतः वकील आहेत ना, त्यांना माहिती आहे की आपण हा गुन्हा केलाय तर जामिनावर त्या सुटू शकतात, म्हणून त्यांनी अटक झाला काही हरकत नव्हती, पण त्यांना उद्या कोर्टामध्ये हजर व्हायचं आहे म्हणून त्यांनी हे सगळं केलंय. पण त्यांचा हा डाव आपण हाणून पाडूया, उद्या त्या कोर्टामध्ये यायच्या आधीच आपण त्यांना ऑलरेडी अटक करूया. उद्या त्या कोर्टामध्ये कशा पोहोचणार नाहीत याची सगळी खबरदारी माझी. कोर्टाच्या बाहेरच पोलीस तैनात ठेवायचे आहेत, कोर्टाच्या बाहेर पोलीस तैनात ठेवून मग आपण अबोली कशी काय आत जाते हे पाहूया, असं म्हणत सिनियर इन्स्पेक्टर आता इकडे देवदत्तला अबोलीविषयी सगळी माहिती सांगतात की तिला मी काहीही करून कोर्टात पोहोचू देणार नाही. देवदत्त खुश होतो आणि विचार करतो, चला निदान एवढं तर एवढं अबोलीला कोर्टामध्ये जाण्यापासून वाचवता तरी येईल, असं म्हणत देवदत्त खुश होतो. तोपर्यंत इकडे आता डॉक्टर आलेले असतात. क्रिशने डॉक्टरांना बोलवलेलं असतं अबोलीवरती उपचार करण्यासाठी. क्रिश म्हणतो, यांच्यावरती उपचार झाले पाहिजे ताबडतोब. यावरती आता इकडे भावना सांगत असते, बिलकुल नाही, मी या बाईवरती उपचार करूच देणार नाही, कारण कसं आहे ना, हिच्यावरती उपचार होणार नाही जोपर्यंत अबोली अटक होत नाही. अबोलीला अटक होत नाही तोपर्यंत हिच्यावरती उपचार होणार नाहीत, असं म्हणत भावना अडून बसलेली असते. डॉक्टर म्हणतात, यांची तब्येत क्रिटिकल आहे, तुम्ही लवकरात लवकर यांच्यावरती उपचार सुरू करा. पण भावना आपल्या ह्याच्यावरती अडून बसलेली असते. भावनाला कोणत्याही प्रकारे काही ऐकायचंच नसतं. त्यावर डॉक्टर म्हणतात, वेड्यासारखं करू नका, त्यांचा जीव जाईल, तुम्हाला समजतंय का, तुम्ही असं वेड्यासारखं का करताय? यावरती भावना म्हणते, या बया दादा आला बघ. आणि त्यावरती देवदत्त म्हणतो, अजिबात नाही, जोपर्यंत माझ्या भावनाला म्हणजे माझ्या बायकोला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी तिच्यावरती उपचार करत नाही. अबोलीला पकडता येत नाही तोपर्यंत उपचार नाही. बोल, असं म्हणत तिला आता विचारलं तर तुझ्यावरती हा हल्ला कुणी केला? यावरती नवऱ्याने पडवल्याप्रमाणेच देवदत्तची बायको सांगते, माझ्यावरती हल्ला हा अबोलीने केला.
अबोली आली आणि तिने माझ्यावरती हल्ला केला. आता अबोलीच्या विरोधातच तिने स्टेटमेंट दिल्यामुळे सिनियर इन्स्पेक्टर म्हणतात, अंकुश, आता तुझ्या बायकोसाठी आम्ही काहीही करू शकत नाहीये. त्यामुळे लवकरात लवकर अबोलीला अटक करण्यासाठी कोर्टाच्या बाहेर खूप आता मोठी गस्त घातली जाते. दुसऱ्या दिवशी कोर्टाची हिअरिंग असते. देवदत्त सांगत असतो, हे बघा, तुमच्यावरती विश्वास ठेवून आम्ही रात्री काल गप्प बसलोय, पण तुम्हाला तुमचा विश्वास सार्थ करायला लागेल. ताबडतोब तुम्हाला अबोलीला अटक करायला लागेल कोर्टाच्या बाहेर. इन्स्पेक्टर सांगतात, तुम्ही काळजी करू नका, अबोलीला कोर्टाच्या बाहेरच अटक होणार. इकडे आता अबोली म्हणजे जे आपले जज साहेब असतात त्यांच्या बाजूला लाल कपडा घालून जो माणूस उभा असतो वर्दी द्यायला किंवा काही कोर्टाचे कागदपत्र त्यांच्या हातात द्यायला, त्या माणसाच्या वेशामध्ये लाल ड्रेस घालून जज साहेबांच्या बाजूनेच देवदत्तच्या इकडून निसटून आत जाते. देवदत्ताचं लक्षच जात नाही. त्यावेळेला जज साहेब म्हणतात, काय देवदत्त, आज तुम्ही इकडे? कोर्टाची हिअरिंग आहे ना शेवटची? देवदत्त म्हणतो, आज कोर्टामध्ये कायमचा निकालच लागणार आहे. असं म्हणत जज साहेब म्हणतात, चला मग आतमध्ये केस चालू करूया. जज साहेब आणि आता इकडे बरोबर देवदत्त निघतात. जज साहेबांनीच अबोलीला कदाचित मागून जाण्यासाठी मदत केलेली असते. इकडे काका विचार करत असतो, अबोली कोर्टात पोहोचली असेल की नाही? सगळ्यांना चिंता लागत असते. फायनली आता रमा देवाचे प्रार्थना करते की अबोलीला काहीही करून कोर्टात पोहोचू दे. कोर्टाची हिअरिंग सुरू होते. देवदत्त त्याची बाजू मांडतो. त्यावेळेला आता मात्र जज साहेब म्हणतात, आज कोर्टाचा निकाल आहे, अबोली मॅडमना माहिती नाहीये का? यावरती देवदत्त म्हणतो, नाही नाही, तुम्ही निकाल द्या, आज अबोली मॅडम कोर्टात येणारच नाहीत. त्यावरती अबोली म्हणते, मी कोर्टातच आहे. असं म्हणत त्या वेशामधली अबोली समोर येते. अबोली समोर येते आणि सांगते, यांनी यांनी ॲक्च्युली हल्ला केला होता माझ्यावरती, म्हणजे यांनी पंख्याचा रॉड काढला आणि मला मारण्याचा प्रयत्न केला. त्यावरती आता मात्र प्रतापराव म्हणतात, नाही नाही, पंख्याचा रॉड काय, पंख्याचा रॉड वगैरे नव्हता, तिथे असलेला वेगळीच एक वस्तू मी हातात घेतलेली. असं म्हणत तो आपल्या जाळ्यात अडकतो. अबोलीने प्रतापरावाला जाळ्यात अडकवलेलं असतं.